नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि उद्या आलेला आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवाच्या विधिवत पूजासह घरामध्ये काही उपाय करावेत. पहा, श्रावणातील प्रत्येक सोमवारचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. वाहिली जाणारी शिवामूठ ही वेगळी आहे. त्यामुळे आपल्याला महादेवाचे विधिवत पूजन करून महादेवांची उद्याची जी शिवामूठ असणार आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. आणि शिवाय एकवीस जव जवाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि पाच बेल पानांचा देखील एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर या दोन्ही उपायाविषयीची माहिती जाणून घ्यायला तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला महादेवाचं सकाळी किंवा प्रदोषकाळी विधिवत पूजन करायचे आहे. अजूनही तुम्ही रुद्राभिषेक केलेला नसेल तर तुम्ही रुद्राभिषेक उद्या करू शकता. शक्यतो रुद्राभिषेक ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी साडेसहाच्या आत करावा, पण तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयी हा रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर महादेवाचं जसं तुम्ही प्रत्येक सोमवारी पूजन करता त्यामध्ये महादेवावरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय देखील या दिवशी करणे करावेत. कारण बघा, प्रत्येक सोमवारी श्रावणमध्ये यंदा चार सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक श्रावण सोमवारची शिवामूठ ही वेगवेगळी असते. उद्याची जी शिवामूठ असणार आहे ती असणार आहे जवाची. तर पहा, जवस आणि जवामध्ये खूप फरक आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शिवामूठ आहे ते अर्पण करायचे आहे, पण त्यासोबतच एकवीस जवाचा एक प्रभावी उपाय देखील उद्या करायचा. तर हा उपाय का करायचा आहे? कारण काही विशिष्ट तिथींवरती ते देवी तत्व सक्रिय झालेलं असतं आणि त्या देवी तत्वाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला उपाय करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, संकट असतात, विघ्न असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावा तसं यश येत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो खर्च होतो. मा मानसिक जर समस्या असतील तर घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, लहान मूल असतील तर किरकिर करतं, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्याचं ऐकत नाही, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, शारीरिक व्याधी असतील तर घरामध्ये आजारपण वाढलेली असतात आणि कितीही दवाखाना केला तरी त्याचा आजारपण काही केला दूर होत नाही आणि आपण खूप खचलेलो असतो, यातून बाहेर कसं पडावं हे आपल्याला कळत नसतं. म्हणूनच हा जो श्रावण महिना आहे अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण काही ना काही महादेवाच्या उपासना केलेल्या असतात आणि शेवटच्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवाची सेवा उपासना करायची आहे. शिवाय हा प्रभावी उपाय देखील करायचा, कारण आता श्रावण संपणार आहे, त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल आणि बघा चातुर्मासामध्ये तसंही संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती आलेला असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला महादेवाची सेवा उपासना करायची आहे, त्याची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी नकारात्मकताही असते आणि कितीही देवदेव केलं तरी ती नकारात्मकता दूर होत नसेल. खूप खर्चिक सेवा करून किंवा कितीही वस्तूमध्ये बदल करूनही आपल्या घरामध्ये काही फरक जाणवत नसेल तर हे छोटे छोटे उपाय जर विशिष्ट तिथींवरती केले तर नक्कीच आपल्याला घरामध्ये फरक हा जाणवतो. तर उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवाचं घरी आपल्याला पूजन करायचं आहे आणि शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना ती नेहमी ओली करून अर्पण केली जाते, म्हणजेच ती तुम्हाला थोडीशी पाण्याने ओली करायची असते आणि तीन वेळा महादेवाच्या पिंडीवरती ती शिवामूठ अर्पण करायची आहे. आता तुम्हाला घरी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केली तर उत्तम आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. पण मंदिरात जाणं शक्य नसेल, शेवटच्या श्रावणी सोमवार आहे, गर्दी खूप असणार आहे, त्यामुळे घरी सेवा केली तरी चालेल किंवा तुम्ही पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून त्यावरती हा उपाय केला तरीही चालेल. पहा, उद्याची जी शिवामूठ आहे ती जवाची. खूप जण जवस आणि जवामध्ये कन्फ्यूज होतात. तर जव हे असतात ना, ते गव्हामध्ये जी साळ असते तिला जव म्हणतात. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल जव कसे असतात, तर ते तुम्हाला एकवीस घ्यायचे आहेत. आता शिवामुठीसाठी जे आपण जव घेणार आहोत तसेच जव आपल्याला एकवीस हे वेगळे काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला महादेवाचे विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीचाही उद्या पूजन करायचे, कारण आपण या दिवशी शिवशक्तीचे पूजन करत असतो. तर हे पूजन झाल्यानंतर मग महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे. बेलपत्र एकशे आठ मिळाले तर उत्तम आहे. शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करत तुम्हाला ती बेलपत्र अर्पण करायची आहेत. एकशे आठ बेलपान नाही मिळाली तर एक जरी बेलपान मिळालं तरी एकच बेलपान महादेवांवर ठेवायचं आणि शिवाचं एक नाव घ्यायचं, परत ते उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, असं करत करत एकशे आठ वेळा एकच बेलपान तुम्ही महादेव देवांवरती अर्पण करू शकता. एकशे आठ बेलपान जर मिळाली तर तुम्ही ती अर्पण करायची आहे आणि बेलपानाव्यतिरिक्त तुम्हाला पाच बेलपान जे आहेत ते आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी वेगळे काढून ठेवायचे आहेत. तर बेलपान वगैरे अर्पण झाल्यानंतर मग आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फळ फूल मिळालं तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी शिवामूठ आहे जवाची ती घ्यायची आहे आणि ती ओली करायची पाण्याने आणि आपला अंगठा वरती करून आपली मूठ जी आहे भगवान शिवांवरती अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करत असताना शिवा शिवा महा महादेवा माझे शिवामूठ ईश्वर देवा सासू सासरे दिरा दिरा जावा नावडतीची आवडती कर रे देवा हा शिवामूठ मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण करायची. ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला एकवीस जव हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक जव आपल्याला हा मंत्र बोलत महादेवांवरती अर्पण करायचा आहे. तो मंत्र आहे कलात्मक मंत्र. ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि एक एक जव जो आहे तो तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचा. त्यामुळे काय होईल, ही आर्थिक समस्या आहे त्या दूर होतील. मग त्या याचा अर्थ तुम्हाला कुठून पैसे मिळतील असा होणार नाही, पण काही ना काहीतरी मार्ग तुम्हाला सापडेल. जे ही अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात, जेही अडथळे तुमच्या प्रगतीत मार्गात येतात ते दूर होतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते तुमच्यासाठी खुले होतात. पैसा हा घरामध्ये टिकायला लागतो आणि घरातल्या समस्या हळूहळू दूर होतात. म्हणून हा एकवीस जवाचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आता एकवीस जव अर्पण केल्यानंतर आपण एकशे आठ बेलपान महादेवांना अर्पण केलेली आहे. त्यातलेच तुम्ही पाच बेलपान घेऊ शकता किंवा तुम्ही वेगळे बेलपान घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला घरातीलच किंवा जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन पाच बेलपान नसतील तर एकच बेलपान घेतलं तरीही चालेल. तर पहा, पाच बेलपान स्वच्छ घ्यायची, कुठेही तुटलेली फुटलेली बेलपान आपल्याला घ्यायची नाही. एकच जर बेलपान मिळालं तर तेच तुम्हाला पाच वेळा अर्पण करता येईल. पण अर्पण करत असताना ते कसं अर्पण करायचं तर पहा, शिवगायत्री मंत्राचे पठण करत एक एक बेलपानानं आपल्याला महादेवावरती अर्पण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र, ज्याला रुद्र गायत्री मंत्र देखील म्हणतात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तंतो रुद्र प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला एक एक बेलपान अर्पण करत असताना पठण करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही हा उपाय जर मंदिरात केलेला असेल तर तिथूनच तुम्हाला एक बेलपान सोबत घरी घेऊन यायचं आहे आणि तुमच्या मिस्टरांच्या किंवा प तुमच्या पर्समध्ये हे बेलपान वर्षभरासाठी ठेवायचे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. मागच्या वर्षी मी हा उपाय केला होता, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आता तुम्हाला पाच बेलपान नाही मिळाले तर एकच बेलपान तुम्हाला शिवगायत्री मंत्राचे पठण करत महादेवांवरती अर्पण करायचे आहे. ते उचलायचं, परत गायत्री मंत्राचे पठण करायचं आणि असं पाच वेळा करायचं आहे. तर एकवीस जवाचा आणि पाच बेलपानाचा हा उपाय उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.